नमस्कार, आज आपण बघणार आहोत गर्भवती महिलेचा आहार कसा असावा. बाळ सुदृढ, आरोग्यपूर्ण आणि बुद्धिमान असावे असे प्रत्येक आईवडिलांचे स्वप्न असते. परंतु यासाठी आईच्या आहारामध्ये प्रोटीन्स, इम्युनिटी बूस्टर असायलाच हवेत. परंतु यासाठी गर्भवतीने संपूर्ण 9 महिन्यात सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपण्यापर्यंत संतुलित आहार घेणे अतिशय आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आपण गर्भवतीचा संपूर्ण दिवसभराचा डायट चार्ट पाहणार आहोत. तसेच व्हिडिओच्या शेवटी बाळ बुद्धिमान होण्यासाठी व बाळाची त्वचा नितळ होण्यासाठी काही महत्त्वपूर्ण टिप्स पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पाहूया complete full day pregnancy diet chart. गर्भवतीने सकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान उठावे, त्यापेक्षा जास्त उशीर करू नये. उठल्यावर दिवसाची सुरुवात अमृताने करावी. म्हणजे सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी पंचामृत घ्यावे. पंचामृताला आपल्या संस्कृतीमध्ये आणि हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. पंचामृताचे अत्यंत महत्त्वाचे फायदे गरोदर स्त्रीसाठी आहेत. पंचामृत नेहमी सेवन केल्याने स्त्रीची रोगप्रतिकारशक्ती वाढते. यासोबतच गरोदर स्त्रीने पंचामृताचे सेवन केल्याने स्त्री रिलॅक्स आणि स्वस्थ राहते. गर्भवतीच्या चेहऱ्यावर चमक येते, स्किन छान होते, तसेच यामुळे बाळाची त्वचासुद्धा तेजस्वी होते. पंचामृताच्या नियमित सेवनाने बाळाची स्मरणशक्ती आणि बुद्धिमत्ता वाढण्यास मदत होते. त्यानंतर गर्भवती महिलेने पंचामृताचे नियमित सेवन करणे हे आरोग्यासाठी व बाळाच्या हेल्थसाठी भरपूर असे महत्त्वाचे असते. त्यानंतर सकाळी 7:30च्या दरम्यान पाण्यामध्ये भिजत घातलेले 5 ते 7 बदाम, 2 अक्रोड, 10 ते 12 मनुके घ्यावे. 2 खजूर खावे. अक्रोड शक्यतो 3 महिने पूर्ण झाल्यावर घ्यावे, कारण ते उष्ण असतात. सोबतच 1 कप दुधामध्ये 2 चमचे शतावरी मिक्स करावे आणि घ्यावे. त्यानंतर साधारण 8 ते 9च्या दरम्यान नाश्ता करावा. नाश्त्यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल उपमा, व्हेजिटेबल दलिया घेऊ शकता. तसेच एखाद्या वेळी गोड शिरा, गव्हाच्या पिठाचा शिरा, गोड दलिया खाऊ शकता. पराठा व त्याबरोबर अर्धी वाटी दही घेऊ शकता. पराठ्यामध्ये तुम्ही गाजर, बटाटा, बीट, पालक, मेथी असे वेगवेगळ्या प्रकारचे पराठे बनवू शकता. नाश्त्यामध्ये तुम्ही थालीपीठही घेऊ शकता. तसेच या थालीपीठाचे पीठ तुम्ही मूग, मटकी, चवळी, चणाडाळ, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी अशी कडधान्ये वापरून बनवू शकता. थालीपीठ बनवताना तुम्ही पालक, मेथी, लाल माठ अशा पालेभाज्यासुद्धा यामध्ये मिक्स करू शकता. यासोबतच महिन्यातून एकदा इडली, डोसा, उत्तप्पासुद्धा खाऊ शकता. परंतु सगळ्यात महत्त्वाचे खारट, तिखट तसेच स्पायसी पदार्थ खाऊ नका.
सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बऱ्याच जणांना दिवसाची सुरुवात चहा किंवा कॉफीने करायची असते, परंतु प्रेग्नन्सीमध्ये चहा व कॉफीचे सेवन शक्यतो टाळावे. नाश्त्यामध्ये कधीही बिस्किट, टोस्ट, चहा, बेकरी प्रोडक्ट्स खाऊ नका. त्यानंतर बेकरी प्रोडक्ट्स हे मैद्यापासून बनलेले असतात, त्यामुळे ते खाणे टाळावे. सकाळी साधारण 11च्या दरम्यान तुम्ही नारळ पाणी घेऊ शकता. यासोबतच त्याची मलाई देखील खाऊ शकता. तसेच कधी लिंबू सरबत, कोकम सरबत, आवळा सरबत घेऊ शकता. एखादं डाळिंब खाऊ शकता किंवा त्याच ज्यूसही पिऊ शकता. गर्भवतीसाठी डाळिंब फार महत्त्वाचं आहे, कारण डाळिंबामध्ये iron, calcium, magnesium, phosphorus, antioxidants, vitamins B and C भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे जन्मानंतर बाळाची रोगप्रतिकारशक्ती उत्तम राहण्यास मदत होते. त्यानंतर साधारण 12 ते 1च्या दरम्यान दुपारचे जेवण करू शकता. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही 2 फुलके किंवा चपाती, ज्वारी किंवा नाचणीची भाकरी घेऊ शकता. वरून 1 चमचा साजूक तूप देखील घेऊ शकता. नाचणीमध्ये कॅल्शियम आणि आयर्न भरपूर प्रमाणात मिळतात. तुपामधून ओमेगा 3 फॅटी ॲसिड मिळतात. यासोबतच प्रोटीनसाठी डाळ, कडधान्ये, उसळ किंवा 1 वाटी वरण घेऊ शकता. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही 1 वाटी डाळ घेऊ शकता, परंतु भात घेऊ शकता, परंतु तांदूळ विदाऊट पॉलिश असावा व लोकल राईसची निवड करा. लोकल राईस म्हणजे तुमच्या भागात जो तांदूळ पिकतो तोच राईस शक्यतो वापरू शकता. पालेभाजी आणि फळभाजी प्रत्येकी 1-1 वाटी घ्या. पालेभाजीमध्ये तुम्ही पालक, मेथी, लाल माठ किंवा सीजनल कोणतीही भाजी 1 वाटी तुम्ही घेऊ शकता. तसेच दुधी भोपळा, लाल भोपळा यांसारख्या एखाद्या फळभाजीचा देखील तुम्ही आहारात समावेश करू शकता. यातूनच कॅल्शियम, आयर्न, फॉस्फरस तसेच भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्सही मिळतात. भाज्यांमधून भरपूर प्रमाणात फायबर मिळते, त्यामुळे शरीरातील अतिरिक्त कोलेस्ट्रॉल बाहेर पडण्यास मदत होते आणि पोटही साफ होते. सलाडमध्ये बीट, काकडी, गाजर, कांदा, टोमॅटो, रायता किंवा कोशिंबीर देखील घेऊ शकता. त्यातूनच फायबर भरपूर प्रमाणात मिळतात, ज्यामुळे पचन व्यवस्थित होते व पोटही नीट साफ होते. त्याचबरोबर दुपारच्या जेवणामध्ये आठवड्यातून 3 वेळा तरी जवसाची चटणीचा समावेश करा. यामधून ओमेगा 3 फॅटी ॲसिड आणि फोलिक ॲसिड मिळते, ज्यामुळे बाळाची नर्व्हस सिस्टीम बनवण्यास अत्यंत आवश्यक असते. याशिवाय तुम्ही खोबरे, शेंगदाणा तसेच लसूण चटणीसुद्धा घेऊ शकता. त्यामुळे आहाराची चव वाढते व पचन व्यवस्थित होते, परंतु चटणी कमी तिखट असावी. लोणचे घ्यायचे असल्यास शक्यतो घरी बनवलेलेच असावे. हळदीचे लोणचे आठवड्यातून 3 वेळा घ्या. इतर वेळी तुम्ही आवळा, लिंबू व आंब्याचे लोणचे घेऊ शकता.
मुगाचा भाजलेला पापड घेऊ शकता. त्यातून प्रोटीन्ससोबत फोलिक ॲसिडही मिळते. जेवणाच्या शेवटी किंवा अर्ध्या तासाने दही किंवा ताक अवश्य घ्यावे. ताक उत्तम प्रोबायोटिक आहे, त्यामुळे जेवणाचे पचन व्यवस्थित होण्यास मदत होते. त्यानंतर साधारण 2 तासाने 3:30 ते 4च्या दरम्यान एक सफरचंदाचा ज्यूस किंवा सफरचंद आणि एखादं सीझनल फळ खाऊ शकता. याचसोबत आवळा कँडी, राजगिरा लाडू, राजगिरा चिक्की, शेंगदाणा लाडू, शेंगदाणा चिक्की, शेंगदाणे आणि गूळ, चणे व गूळ, गूळ आणि खोबरे यांपैकी काहीही खाऊ शकता. तसेच एखादा ड्रायफ्रूट्स लाडूसुद्धा खाऊ शकता. ड्रायफ्रूटचा लाडू तुम्ही काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता, मनुका, खजूर व गूळ घालून बनवू शकता. प्रेग्नन्सीमध्ये खाण्यासाठी शेंगदाणा लाडू, खजूर लाडू, ड्रायफ्रूट्स लाडू, नाचणीचा लाडू तुम्ही घरी देखील बनवू शकता. यानंतर 2 तासाने साधारण 5-5:30 वाजता तुम्ही पुन्हा एकदा 1 कप दुधामध्ये 1 चमचा शतावरी कल्प टाकून घेऊ शकता. त्यानंतर संध्याकाळी जर थोड्याफार प्रमाणात भूक लागली असेल तर तुम्ही मिक्स व्हेजिटेबल सूप बनवू शकता. तसेच गाजरचा हलवा, दुधीचा हलवा खाऊ शकता. त्यानंतर रात्रीचे जेवण साधारण 7:30 ते 8:30 दरम्यान करावे. रात्रीच्या जेवणात 2 फुलके किंवा नाचणी किंवा ज्वारीची भाकरी घेऊ शकता. त्याबरोबरच 1 वाटी पालेभाजी किंवा 1 वाटी फळभाजी घेऊ शकता. 1 वाटी कडधान्याची उसळ किंवा 1 वाटी डाळ घेऊ शकता. रात्रीची जर भूक कमी असेल तर तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये डाळ खिचडी किंवा मिक्स डाळ खिचडी आणि तूप घेऊ शकता. सलाडमध्ये गाजर, बीट, टोमॅटो घेऊ शकता. नेहमी रात्रीचे जेवण कमी करा. रात्रीचे जास्त प्रमाणात खाणे टाळावे, कारण यामुळे लवकरच अपचन होते. जेवल्यानंतर शतपावली जरूर करावी. जेवल्यानंतर अतिप्रमाणात चालणे अतिशय चुकीचे आहे. रात्रीचे जेवण केल्यानंतर साधारण 2 तासाने झोपावे. प्रेग्नन्सीमध्ये पहिले 3 महिने पूर्ण झाल्यानंतर चौथ्या महिन्यात रोज रात्री केसर दूध अवश्य प्यावे. केसरमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स ए, फॉलिक ॲसिड, लोह, पोटॅशियम, कॅल्शियम, कॉपर, झिंक व मॅग्नेशियम असते. केशरमुळे गरोदर महिलांना पोटातील गॅस आणि हातापायावर येणारी सूज कमी होण्यास मदत होते व बाळाचा रंग देखील गोरा होतो. गरोदरपणात रात्री झोपताना केसर दूध पिल्यास शांत झोप येते. यासोबत पहिले 3 महिने झाल्यास 5 ते 7 बदाम व 2 अक्रोड रात्री पाण्यात भिजवून ठेवून सकाळी खा, त्यामुळे बाळ बुद्धिमान बनते तर त्याची स्मरणशक्ती वाढते. संपूर्ण 9 महिने सुवर्णसिद्ध जल घेतले तर होणारे बाळ हे अतिशय बुद्धिमान व तेजस्वी बनते. बाळ बुद्धिमान व्हावे असे वाटत असेल तर चांदीच्या वाटीत देशी गाईच्या दुधाचे दही लावून ते दही खा. तसेच देशी गाईचे साजूक तूप घेतल्यास डिलिव्हरी नॉर्मल होते. प्रेग्नन्सीमध्ये आठवड्यातून 2 ते 3 वेळा शेवग्याच्या पानाची भाजी खा, त्यामुळे डिलिव्हरी नॉर्मल होण्यास मदत होते व डिलिव्हरीनंतर दूधही व्यवस्थित येते. यासोबतच तुम्ही तुळशीचे 2 पाने देखील नियमित खाऊ शकतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे वरील सगळा आहार तुम्ही तेव्हाच खाऊ शकता जेव्हा तुम्ही दिवसभर ॲक्टिव्ह असाल. रोज सकाळी उठल्यावर प्रेग्नन्सीमध्ये करू शकता अशी योगासने करा. संपूर्ण प्रेग्नन्सीमध्ये डेली वॉकला जाणे अतिशय महत्त्वाचे आहे. तुम्हाला दिवसभर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा किमान अर्धा ते पाऊण तास वॉकिंग करा. दुपारी 1 ते 2 तास आराम करू शकतात, परंतु दिवसभर तुम्ही जेवढे ॲक्टिव्ह असाल तेवढेच आपले होणारे बाळ, तुमचे होणारे बाळ देखील ॲक्टिव्ह असेल. तुम्ही जितक्या पद्धतीने हा डाएट प्लॅन फॉलो कराल तितकं बाळ ॲक्टिव्ह आणि हेल्थी होईल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला?